नमस्कार मित्रांनो, प्रवासात आहे त्यामुळे थोडा वेगळा विषय, हलका फुलका विषय आज घेत आहे. एक बातमी द इकॉनॉमिस्टमध्ये आली होती की ब्रिटनमधले आणि इतरही युरोपीय देशांमधले लोक आता जेवण खाण्याच्या ऐवजी जेवण पिऊ लागलेले आहेत, जेवण पिण्याला प्राधान्य देऊ लागलेले आहेत. म्हणजे मला पहिले कळलं नाही जेवण पिण्याला प्राधान्य देत आहेत म्हणजे काय झालं आहे नक्की ते. तर सांगायचा मुद्दा हा की युरोपात अनेक ठिकाणी महागाई वाढलेली आहे आणि जी गोष्ट आता हळूहळू आपल्याकडेही व्हायला लागली आहे. खास करून पुण्यात मला जाणवलं की शनिवार रविवार बरेच मध्यमवर्गीय घरी जेवतच नाही, जेवण बनवतच नाहीत, शनिवार रविवार बाहेर जाऊन खायचं. बाकीच्या दिवशीचं मला काही माहिती नाही, पण युरोपात आणि अमेरिकेत अनेक ठिकाणी हे अनेक वर्षापूर्वी झालं आहे. युरोपात तर घरी जेवण बनवणंच लोकांनी बंद केलं होतं. म्हणजे सोमवार ते शुक्रवार रेडी टू कुक आणायचं, कारण आपल्याकडे निदान बाकीच्या दिवसात जेवण बनवायला स्वयंपाकी बाई किंवा पुरुष मिळतात तरी, आणि ते बऱ्यापैकी स्वस्तात गोष्टी करू शकतात. बाहेर पोळी भाजी केंद्र असतात आणि त्यामुळे घरगुती जेवण बाहेर मिळू शकतं. पण युरोपात, अमेरिकेत या सगळ्या गोष्टींचा अभाव असल्यामुळे तिथे तर असं कोणी घरी येऊन स्वयंपाक करणारं मिळत नाही आणि त्यामुळे मग बाजारातनं, सुपर मार्केटमधनं रेडी टू कुक आणायचं, मायक्रोवेव्हमध्ये गरम करायचं आणि खायचं हे आठवडाभरात, आणि शनिवार रविवार बाहेर जेवायला जायचं. पण आता मात्र गेले काही वर्ष, खास करून रशिया युक्रेन युद्ध सुरू झाल्यानंतर इंधनाचे भाव, विजेचे भाव इतके वाढले की मग लोकांना स्वतःच्या जेवणातही काटकसर करायची वेळ आली, कारण खाद्याचे म्हणजे अन्नाचे भाव चौपट पाचपट वाढले. आणि मग त्यामुळे लक्षात आलं की तुम्ही जाऊन शेजारच्या मॅकडोनल्ड्समध्ये किंवा तशा प्रकारच्या दुकानामध्ये अगदी अंडा सँडविच किंवा काहीतरी चिकन सँडविच किंवा साधं सँडविच जे काही घेतलात त्याच्यापेक्षा प्रोटीन शेक हे स्वस्तात मिळतं. म्हणजे याची किंमत काहीतरी ब्रिटिश पाऊंडामध्ये 1.5 पाऊंड म्हणजे साधारणतः 150 रुपये असेल प्रोटीन शेकची, तर याची किंमत 300-350 रुपये असते. आणि त्यामुळे मग जेवण्याऐवजी, दुपारच्या जेवणाच्या ऐवजी दुपारी आपण प्रोटीन शेक प्यायलं, फरक काय पडतो, शेवटी शरीरात तेच जात आहे. ज्यांना प्रोटीन शेक नाही प्यायचं ते कुठलं तरी सूप पितात, सूप नाही प्यायलं तर कुठलं तरी सलाड खातात.
सांगायचा मुद्दा हा की आज जगामध्ये सगळ्यात महत्त्वाचे बदल जर कोणत्या क्षेत्रात होत असतील तर ते फूड सेक्टरमध्ये, ज्याला म्हणजे मी त्याला अन्न म्हणणार नाही पण ज्याला आपण खाद्य म्हणतो, त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर बदल होत आहेत. याच्या मागचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे याच्यामागे अनेक कारणं आहेत. जसे म्हटलं की विकसित देशात अनेक ठिकाणी स्वयंपाक करणं बंद झालं, लोक बाजारातनं आणून खायला लागले, रेस्टॉरंटमध्ये जाऊन खायला लागले. आणि जेव्हा तुम्ही रेस्टॉरंटमध्ये जाता तेव्हा ते पदार्थ कसे बनले त्याच्याशी तुमचा संबंध संपतो. म्हणजे शाळेमध्ये मला आठवतंय माझ्या एका मित्राने दुधाला समानार्थ विचारला होता तर जवळपासचे दोन दूध डेअरी होती त्यांची नावं दिली होती. कारण दूध कुठून येतं तर डेअरीतनं येतं, दूध कुठून येतं तर दूधवाला दूध टाकतो, पण दूध गाईपासनं येतं हेही माहीत नसणारी पिढी अनेक देशात आज पैदा होऊ लागलेली आहे. आणि त्यामुळे एक भाग हा आहे की तुम्हाला शेवटी पोटात गेल्याशी मतलब आहे ना, पोटात जाऊन तुम्हाला आवश्यक गोष्टींसाठी लागणारी ऊर्जा मिळणं महत्त्वाचं आहे. हा एक मुद्दा झाला. दुसरी गोष्ट, जसं म्हटलं की अन्नधान्य जेव्हापासनं सुपर मार्केट किंवा ज्याला म्हणजे पॅकेज फूड जेव्हापासून आपण खायला लागलो तेव्हापासनं आपलं म्हणजे संपूर्ण जीवनशैली बदलली. पूर्वी लोक स्वतः शेतात धान्य पिकवायचे, तेच धान्य खायचे. आता सरासरी, म्हणजे मी भारताबद्दल म्हणत नाही पण जगात सरासरी तुम्ही जेव्हा एखादी गोष्ट खाता तेव्हा त्यातलं धान्य, त्यातली भाज्या, त्यातली फळं हे जवळजवळ 3500 किलोमीटरचा प्रवास करून आलेलं असतं. म्हणजे तुमच्या घरापासनं सरासरी म्हणतोय मी, काही गोष्टी तर 10,000 20,000 किलोमीटर असतील, पण 3500 किलोमीटरहून आलेलं धान्य तुम्ही खाता. अर्थात भारतातही आपण जेव्हा गहू खातो तो गहू पंजाबचा असेल तर जवळजवळ 2000 किलोमीटर दूरचा, किंवा मध्य प्रदेशचा गहू असेल तर आपण खातो तेव्हा 1000 किलोमीटर दूर उगवलेला गहू आपण खातो. म्हणजे तेवढा आटा तो तेवढा प्रवास करून आलेला असतो. तांदूळ कदाचित महाराष्ट्रात पिकत असेल पण विदर्भातनं आलेला असेल. पण युरोप आणि अमेरिकेमध्ये हा बदल झालेला आहे आणि त्याच्यामुळे होणारा पर्यावरणावर होणारा परिणाम, कारण एवढं दूर ट्रान्सपोर्टेशन म्हणजे त्याच्यासाठी पेट्रोल, डिझेल, वीज सगळं लागतं. जे लोक समिष जेवण जेवतात, मांसाहारी जेवण जेवतात, पुन्हा तीच गोष्ट आपल्याकडे जेव्हा जवळच्या जवळ गोष्टी असतात तेव्हा त्याचा इम्पॅक्ट एवढा होत नाही. पण परदेशामध्ये ज्या प्रचंड मोठ्या आकाराचे कत्तलखाने असतात आणि त्याच्यासाठी ज्या प्रचंड मोठ्या संख्येने जनावरं, म्हणजे त्यांना एकतर विशेष आहार देऊन त्यांचं वजन वाढवलं जातं आणि त्याच्यासाठी मग जंगलतोड करून जमीन त्याच्यासाठी गवताची लागवड केली जाते. हे बघता 1 किलो मांस, याच्यामध्ये मी चिकन मटन म्हणत नाही, मोठ्या प्राण्यांचं मांस, ते तयार करण्यासाठी 15 ते 20 हजार लिटर पाणी 1 किलो मांस बनवण्यासाठी लागतं. आणि त्यामुळे मग लोक आता अधिक पर्यावरणस्नेही, अधिक ज्याला सस्टेनेबिलिटी, चिरस्थायी विकास वगैरे या सगळ्याचा विचार करायला लागलेत.
आणि त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की जर 1 किलो प्रोटीनच आपल्याला खायचे, शेवटी मांस कशासाठी खातात लोक? कारण इतर म्हणजे फळभाज्यांच्या तुलनेत त्याच्यातही प्रोटीन्स असतात, पण एक अधिक सहज उपलब्ध असणारा, पचायला चांगला जाणारा, कुठे उपलब्ध असणारा भाग म्हणून लोक मांस आहाराकडे बघतात की प्रथिनं त्याच्यातनं मिळतात, प्रोटीन्स मिळतात. पण जर 1 किलो प्रोटीन्स मिळवण्यासाठी जर 15-20 हजार लिटर पाणी आणि त्या जनावराला शेवटी 20 किलो खाऊ, जेव्हा तो गवत खातो तेव्हा 20 किलोतनं 1 किलो मांस तयार होतं. एवढं जर सगळं कन्व्हर्जन करायचं तर त्याच्याऐवजी आपण मांस प्रयोगशाळेत का नाही तयार करू शकत? आणि ही गोष्ट आता अमेरिकेत, कॅलिफोर्नियामध्ये, इस्रायलमध्ये आणि स्वित्झर्लंड, नेदरलँड्स या ठिकाणी ही चालू आहे की थेट दोन प्रकारचं मांस, एक प्राण्याच्या शरीरातनंच पेशी काढायच्या आणि त्या पेशी प्रयोगशाळेत वाढवायच्या आणि त्याच्यातनं अख्खा अवयवच्या अवयव तयार करायचा. म्हणजे ते मांस चवीलाही तसंच असतं, दिसायलाही तसंच असतं. म्हणजे ज्यांना ते खायचं समाधान आहे त्यांना ते खाल्ल्याचं समाधान असतं. दुसऱ्या प्रकारचं मांस म्हणजे तुम्ही संपूर्णतः ज्याला विगन मीट म्हणतात, भाज्यांपासून मांस बनवता. म्हणजे काय करता तर त्या प्रकारच्या भाज्या किंवा गवत किंवा झाडं त्याची लागवड करता आणि प्रयोगशाळेत त्याच्यावर तशा प्रकारचं प्रोसेसिंग करून तेवढीच प्रोटीन्स असलेल्या, चवीला तशाच असलेल्या गोष्टी तुम्ही तयार करू लागता. अर्थात त्याची किंमत अजून बऱ्यापैकी जास्त आहे, पण युरोपात, अमेरिकेत अनेक ठिकाणी लोकांना हे परवडतं. असं केलं की आपण एक कूल आहोत, आपण एक पर्यावरणावर काही फार दबाव न टाकता आपण अशा प्रकारचं मांस जे शाकाहारी मांस आहे किंवा अशा प्रकारचं मांस जे मिळवण्यासाठी जे शाकाहारी नाही आहे, जे भाज्यांपासून बनलेलं नाही आहे, जे शरीरातल्या पेशींपासूनच बनलं आहे, परंतु ते बनवण्यासाठी कोणत्या प्राण्याची हत्या करावी लागलेली नाही, अशा प्रकारचं मांस. आणि मग अशा प्रकारची अंडी, अशा प्रकारचे मासे, अशा प्रकारचं दूध. कारण शेवटी दूध आपण शाकाहारी म्हणत असलो तरी जेव्हा मोठे डेअरी फार्म्स असतात तिथे त्या जनावरांना अनेक प्रकारच्या क्रौर्याचा सामना करावा लागतो. त्यांना त्यांचं नैसर्गिक आयुष्य जगता येत नाही. आपल्याला दूध देण्यासाठी त्यांना अनेक प्रकारची इंजेक्शन देण्यात येतात, त्यांना सतत गाभण राहावं लागतं आणि हेही एक प्रकारचं क्रौर्य प्राण्यांवर आहे. आणि त्यामुळे ही गोष्ट होती. तिसरी गोष्ट जसे म्हटलं की या सगळ्यामागे जो एक विचारसरणीचा बदल आहे की शेवटी काय पोटात गेल्याशी मतलब आहे, म्हणजे ते कुठून आलं कसं आलं याच्याशी मला काही देणं घेणं नाही, जर मी स्वतः बनवतच नसेल. आणि त्याच्यात तुम्हाला कदाचित काही जणांना ऐकायला घाण वाटेल, पण त्यातले खास करून जे मांसाहारी लोकांच्यातही, म्हणजे पाश्चिमात्य देशात सांगतोय मी, की त्यांचं असं नवीन संशोधनात आढळून आलं की जी प्रोटीन्स तुम्हाला म्हैस, गाय किंवा अन्य डुक्कर अशा अशा प्राण्यांपासून मिळतात, त्याच्यापेक्षा जास्त चांगल्या क्वालिटीची प्रोटीन ही वेगवेगळ्या किड्यांपासून मिळतात. आणि मग तुम्ही हे जर किडे खाल्लेत, आता किडे खाल्ले म्हणजे आपण म्हणजे पूर्व आशियात जसे खातात तसे किडे खायचे नाही, पण तुम्ही जे शेवटी हॉटेलात जे काही पदार्थ खाणार आहात त्याचा जर सोर्स हा अशा किड्यांपासून असेल, म्हणजे त्याच्यामध्ये जसे म्हटलं की 20 किलोतनं 1 किलो कन्व्हर्जन रेट आहे मोठ्या प्राण्यांच्यात, पण किड्यांच्यात मात्र हा रेट 2 किलोच्यापासून 1 किलो आहे. आणि पुन्हा जनावरांच्या तुलनेत किड्यांची वाढही मोठ्या प्रमाणावर होते आणि चवीला जर ते तसंच लागत असेल तर काय करायचं की याच्यामध्ये काय घातलंय. अर्थात असं विचार करणारे सगळेजण नाहीत. मी काही जणांना विचारलंही आणि त्यांचं म्हणणं आहे, मला जर एखादी गोष्ट दिली आणि ते सांगितली की त्याच्यात वेगवेगळे किड्यांचे पदार्थ आहेत तर मी नाही खाणार, जे काय असेल ते. पण हे सगळे बदल खूप मोठ्या वेगाने आपल्याकडे येतात. तुम्ही म्हणाल मी हे आपल्याला कशाला सांगतोय, आपल्याशी त्याचं काय देणं घेणं आहे. आपण चपाती, भाजी, भाकरी, भात, काही अंड, मासे, चिकन, मटण खाऊन जे लोक खायचे ते सुखी आहेत, त्यांना ह्या सगळ्या गोष्टीचा उपयोग काय? कारण मित्रांनो, जी गोष्ट ITच्या बाबतीत झाली होती, पहिले म्हणत होते काय गरज आहे ITची, आपल्याकडे एवढी माणसं आहेत, आपल्याकडे टाईपरायटर आहेत, आपण टाईपरायटिंग करून हे करू शकू, आम्हाला कम्प्युटरची गरज काय? पण आज बघा ITचा काय दरार आहे ते. त्याच्यानंतर 10 वर्षापूर्वी जी गोष्ट सायबर सिक्युरिटीबद्दल झाली, लोक म्हणायचे आम्हाला काय सायबर सिक्युरिटी गरज आहे, आमचं काय लुटलं जाणार आहे, आमचं सगळं आम्ही बँकेत जाऊन पासबुक अपडेट करून घेतो, आम्हाला कोण लुटणार आहे? पण आज सायबर सिक्युरिटी आज जगात सगळ्या महत्त्वाचा त्याला एक उद्योग आहे, त्या उद्योगांपैकी एक झालेला आहे. आणि तशाच प्रकारे ही फूड टेक इंडस्ट्री आहे ती देखील मोठ्या प्रमाणावर आपल्या जीवनात येणार आहे. पुढची जी पिढी आहे ती विचित्र आहे. म्हणजे आज जे ज्यांचा जन्म 1995 2000 सालानंतर झालेला आहे त्यांची विचार करण्याची पद्धत वेगळी आहे, त्यांची लॉजिकल थिंकिंगची ही वेगळी आहे. आणि त्यामुळे त्यांच्यातले काही जण म्हणू शकतात की मला जेवण जेवायच्याऐवजी जेवण प्यायला मला काही हरकत नाही, किंवा मांस खाण्याच्याऐवजी किड्यांचं मांस खायला मला काही हरकत नाही. म्हणजे अशा प्रकारची जेव्हा लोकसंख्या वाढेल तेव्हा या गोष्टी बदल होतील. पण हा उद्योग ज्याला फूड टेक, आणि हा फक्त उद्योग नाही आहे, जसं की म्हटलं की याच्यामध्ये जे शाकाहारी आहेत त्यांच्यासाठी याच्यात अनेक गोष्टी आहेत की ज्याला व्हर्टिकल फार्मिंग म्हणतात, म्हणजे तुमच्या घरापासून दूर कुठेतरी उगवलेलं जे तुम्ही बघू शकत नाही, जे तुम्ही स्पर्श करू शकत नाही असं जेवण जेवण्यापेक्षा तुमच्या ऑफिसच्या बिल्डिंगमध्येच जर हायड्रोपोनिक्सचा वापर करून व्हर्टिकल फार्मिंग करण्यात आलं, तुम्ही ऑफिसला गेलात आणि तिकडेच उगवलेलं फ्रेश ऑर्गॅनिक कुठल्याही रासायनिक खतांच्या वापर न केलेलं जेवण तुम्ही आणू शकत असाल तर तसं जेवणही अनेक जणांना आवडेल. त्याचा किमतीचा आणि आत्ताच्या अन्नधान्याच्या किमतीचा अजून मेळ लागत नसला तरी हे वादळ घोंगावत आपल्यापर्यंत येत आहे. हे मी अशासाठी म्हणतोय की आत्ता आपण जर कुठलंही राजकारण बघितलं, बातम्या बघितल्यात तर एक शेतकऱ्यांचे मुद्दे म्हणजे 100 कोटीची वांगी लावणारे शेतकरी जसे असतात तसे लावलेलं उत्पादन विकलं जात नाही किंवा त्याचं नुकसान होतं म्हणून आत्महत्या करणारे, त्याच्यामुळे शेती सोडणारे असेही असंख्य शेतकरी असतात. आणि जेव्हा हे सगळं वादळ येईल तेव्हा त्याच्यातनं खूप मोठ्या संधी उपलब्ध होतील, कारण शेवटी तेही कोणाला तरी ते त्या प्रकारचं गवत, त्या प्रकारची झाडं कोणाला तरी लावायची आहेत, त्यामुळे त्यातनं संधीही उपलब्ध होणार आहेत. दुसरीकडनं त्याच्यातनं एक खूप मोठ्या बदलाचं वादळ तुमच्या अंगावर येणारे, आपल्या अंगावर होणारे, त्याचे राजकारणावर कसे परिणाम होणार ते सांगता येत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं महाराष्ट्र सरकारने, किमान मोदी सरकारने, महाराष्ट्र सरकारने, ज्यांनी कोणी हा विषय घ्यायचा आहे त्यांनी या क्षेत्रात येणारे बदल ओळखून वेळेतच पावलं टाकली तर त्याच्यामुळे होणारे परिणाम, त्या परिणामाबद्दल मी वेगळा व्हिडिओ करीनच, पण ते परिणाम टाळता येणं, किमान कमी करणं आपल्याला शक्य होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.